सिन्नर शहराप्रमाणेच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्याला देखील मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले असून टाकेत परिसरात देखील ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याने फळ विहीरवाडीचा बंधारा फुटला आहे. त्यामुळे 100 हेक्टरापेक्षा जास्त नुकसान परिसरातील शेतकऱ्यांचे झाले आहे. येथील रस्ता व पिके वाहून गेली आहे. तात्काळ जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे, आमदार माणिकराव कोकाटे यांसह माजी जिल्हा परिषद सदस्य हरिदास लोहकरे, बाळासाहेब गाडवे, तहसीलदार तलाठी तसेच शासकीय कर्मचारी यांच्याकडून पाहणी करण्यात आली. इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात बुधवारी रात्री ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. यामुळे फळ विहीरवाडी येथील बंधारा फुटला असून पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रवाह वाहून गेल्याने 100 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राचे अभूतपूर्व नुकसान झाले आहे. भातशेती आणि काही घरांना बंधाऱ्यांच्या पाण्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. फळ विहीरवाडीला जाणारा रस्ता सुद्धा यात वाहून गेल्याने असंख्य गावांचा संपर्क तुटला आहे. या गावासह आजूबाजूच्या गावांना देखील याचा मोठा फटका बसला आहे. शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येथील परिस्थितीची पाहणी सकाळी माजी जिल्हा परिषद सदस्य हरिदास लोहकरे, बाळासाहेब गाडवे यांनी करत येथील शेतकऱ्यांशी संवाद साधत झालेल्या नुकसानीचे प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली.
हा,
हा, एक पाणी जास्त झाला.
पाणी पाणी केवढं पडलं त्याला काय?
आता ह्या पाणी कुणी का फेकणार आहे?
ते वरती सुद्धा बांध फुटले ना एका एक.
मग वरून बांध फुटत आलो की पाण्याचा साठा झाला की मग लय मोठ मोठं बांध आहे.
मग सांगा, एका एक आले मग ते कुठं पाणी?
मग
मला पंढरी कातोरे यांनी 8:45 वाजता फोन केला आणि लगेच मी इकडे धरणाजवळ आलो तर माझ्या मनात आलं का आपल्याला आता रस्ता फोडल्याशिवाय पर्यायच नाही. मग मी घरातील आणि वाडीतील सर्व फोन केले, सर्व वॉचमॅन आणि सर्व घरातील माणसं उपस्थित राहून सगळा रस्ता फोडला. आणि इकडे काही होतंय का, गंधारी तोडून झाडं तोडून समजा जर तलाव वाचवायचा असेल हे प्रयत्न केले, पण तलावावरून पाणी गेलेलं होतं, तर त्याच्यामुळे ना काहीच करता नाही आलं. मग त्याच्यानंतर बांधाला भेग गेली, म्हणजे पाझर तलावाला भेग गेल्यानंतर तिथं नावीला संपला. मग आम्ही इथं येऊन सगळेजण बसलो. खाली जे नुकसान झालेलं आहे ते शासनानं ताबडतोब चौकशी करून जास्तीत जास्त म्हणजे आज तोंडातील घास गेलेला आहे ती भरपाई शासनानं द्यावं.
हे रात्री म्हणजे 8:45च्या घरात ही घटना घडली, कारण या पाण्याच्या अवकाधीमुळं हे या 9च्या घरात घटना घडली. ते मला वरून दऱ्यातून लालून फोन केला. मग मी येऊन समजा वाचम्यानांनी फोन केला. फोन केल्याच्या नंतर तेवढे वाचमे हजर झाले. इकडे हजर झाल्यानंतर ते सगळे बंधाऱ्याची चौकशी करायला आले.
तिकडे रस्ता फोडला.
हां, चौकशी करायला तिकडे पुढे गेले, सगळे गेले आणि तो मोरीची रस्ता फोडला आणि रस्ता फोडल्याच्या नंतर आखी पब्लिक इकडे बंधाऱ्यावर जमा झाली.
यानंतर या भागात खासदार हेमंत गोडसे व आमदार माणिकराव कोकाटे यांनी देखील नुकसानीची पाहणी केली व आमदार कोकाटे यांनी तहसीलदार, तलाठी तसेच प्रशासकीय अधिकारी यांना सूचना देत लवकरात लवकर पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून द्यावी अशा सूचना केल्या. यावेळी त्यांच्या समवेत अडसरे बुद्रुक येथील सरपंच संतू साबळे, ग्रामपंचायत सदस्य धोंडीराम कातोरे, रतन बांबळे, हौशीराम कातोरे, साहेबराव बांबळे, भाऊसाहेब गाढवे तसेच परिसरातील विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.
बर का हो काळे साहेब इकडे.
तहसीलदारला म्हणलं इथं बी प्रशासनाला सांगू पंचनामे करा बुवा, जेणेकरून त्या माणसाचं
शुभम कैलास लोखंड.
नुकसान किती झालं हे सगळं असं सविस्तर.
एक मिनिट.
आपल्या इथं टाकीतनं पण त्या काही टपऱ्या गेल्या, टपऱ्या वाहून गेल्या, त्याचंही प्रॉपर नुकसान काय झालंय? हां, अच्छा,
चांगलं पोरगा आहे.
बरं बरं. हां, तर त्यांचे पंचनामे तेवढे करून घ्या. हां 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 हां.
आणि लगेच दुकान उभं राहण्याकरता तातडीची मदत, दुकान चालू करायला.
तातडीची मदत म्हणजे आहे.
आजच तो थांबला.
कोणता रस्ता तुम्ही? अच्छा, तिकडे गेले का? भंडारवाडीला गेले का तुम्ही? एक काम करा, आता ह्या डॅममधून तिकडे फळवीरवाडीला जाणे 300-400 लोक शेतकरी राहतात. ताबडतोब उद्या एक 3-4 पाईप कुठून जरी घ्या नसेल तर मला माझ्याकडे सांगा, मी तुम्हाला पाईप पाठवतो. 5-6 पाईप टाकून आणि त्याच्यावर JCB लावून माती टाकून त्याला पोरांना शाळेत जाण्याचा रस्ता करून द्यायला लागेल. उद्या संध्याकाळपर्यंत रस्ता झाला पाहिजे. तुम्हाला काय पाईप लागेल, काय मदत लागेल मला सांगा. जेवढे पाईप पाहिजे तेवढे पाठवतो तुम्हाला. हां, ठीक आहे. आणि लगेच JCB लावून लगेच करून घेता आहोत रस्ता उद्या. त्याच्या मागे लागून JCB लावून उद्या 4-5 यांना पाईप जे काढून 5-6 पाईप जे लागतील ते 3 रो टाकून घ्या.
संजू भाऊ, मी काय म्हणतो, हा बी आणि इकडे वंजेवाडीकडे जातो ना रस्ता.
आणि विशेष बाब म्हणून कलेक्टरला काय अधिकार आहे?
नाही आहे ना, 500 किलोमीटर वरती झाला.
हां, डायरेक्ट कलेक्टर.
500. हो, कलेक्ट काही विषय नाही. फक्त आपण आहे ना रस्ता कालच रिपोर्ट
कलेक्टर जाईल की शासन?
कलेक्टर साहेब म्हणतो की शासनाला 65 mm पाऊस असल्यामुळे अडचण नाही.
शासनाला जाईल तो प्रश्न आहे.
हो.
सेक्रेटरी जाईल का?
हो सर.
ए, चल मग.
चल मग. झालं.